मित्रांनो, आज आठ मार्च, संपूर्ण जगभर महिला दिन साजरा केला जातो. पण फक्त सोशल मीडियावर स्टेटस ठेवून किंवा गुलाबाचं फूल देऊन महिला दिन साजरा होतो का? खरी गोष्ट म्हणजे महिलांचा सन्मान त्यांच्या संघर्षाची, मेहनतीची आणि कर्तृत्वाची दखल घेतल्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. आजही अनेक क्षेत्रांमध्ये महिलांना समान संधी मिळत नाही. समाजाची बंधनं, अपमान, उपेक्षा, भेदभाव यांचा सामना करत अनेक स्त्रियांनी इतिहास घडवला. चला, अशाच काही प्रेरणादायी महिलांच्या कथा ऐकूया. कल्पना चावलाने अंतराळात झेप घेऊन भारताचं नाव उज्ज्वल केलं. सिंधुताई सपकाळ यांनी हजारो अनाथ मुलांना आधार दिला आणि किरण बेदी यांनी पोलीस दलात महिलांसाठी नवीन मार्ग उघडला. अशा महिला दाखवून देतात की इच्छाशक्ती असेल तर काहीही शक्य आहे. फक्त प्रसिद्ध व्यक्तीच नव्हे, तर आपल्या आजूबाजूच्या महिला देखील खऱ्या हिरो आहेत. सकाळी उठून घर सांभाळणाऱ्या, कुटुंबासाठी झटणाऱ्या, नोकरी व्यवसाय करणाऱ्या प्रत्येक स्त्रीकडे पहा. त्या प्रत्येकाची एक संघर्ष गाथा आहे. आज महिलांनी स्वतःचं अस्तित्व सिद्ध केलंय, पण त्यांना पाठिंबा देण्याची जबाबदारी आपली आहे. चला, महिलांचा सन्मान फक्त एका दिवसापुरता न ठेवता रोजच्या जीवनात त्यांचा आदर करूया. त्यांना समान संधी द्यायची जबाबदारी आपली आहे. या महिला दिनी एक संकल्प करूया, महिलांसाठी आवाज उठवायचा, त्यांना पुढे जाण्यास मदत करायची आणि समाजात खऱ्या अर्थाने समानता प्रस्थापित करायची. महिलांचा सन्मान हा फक्त एका दिवसाचा उत्सव नसावा, तो आपल्या प्रत्येकाच्या वागणुकीत असावा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला प्रेरणादायी वाटला असेल तर नक्कीच शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांवर अपडेट्स मिळवण्यासाठी Pahila Number या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.